हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Indian real life real home in Marathi. आणि मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. तर सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम, त्याचबरोबर हॅपी लेझी संडे. तर आज आहे संडे. संडेचा एक व्लॉग जो येतो म्हणजे दुपारपर्यंतचा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि आता हा जो येतो दुसरा व्लॉग मी स्टार्ट केलेला आहे दुपारनंतरचा. तर दुपारून साडेतीन चारच्या दरम्यान आम्ही घरातनं बाहेर पडलो होतो. ऑब्व्हियसली आज संडे होता म्हटल्यावर आम्ही बाहेर जाणारच होतो, कारण की आठ दिवस हे पूर्ण ऑफिसमध्ये पॅक असता. मी माझ्या घरातल्या कामांमध्ये, मुलांना सुट्टी नसते. तर आज संडेच्या दिवशी जे ते सगळे लेट उठतात, लेट सगळे कामं चालू असतात. तशी मला अजून बिर्याणी करायची, बिर्याणी करणार आहे मी आज संध्याकाळसाठी. आत्ता वाजलेले आहे सहा आणि मी सहा वाजेपर्यंत घरी आलेली आहे. आमच्या इथे ना डीमार्ट सुद्धा आता झालेलं आहे. येत्या दोन महिन्यात ते पूर्ण म्हणजे रिनोव्हेशन सॉरी कन्स्ट्रक्शन त्याचं झालेलं आहे. आता फक्त त्यात माल वगैरे भरायचं त्यांचं चालू आहे आणि आम्हाला खूप जवळ होईल आता, पहिल्यापेक्षाही अजून जास्त जवळ होईल. जवळजवळ दोन एक किलोमीटर अंतर जे ते कमी होणार आहे. म्हणजे घरापासून हार्डली तीन एक मिनिटाच्या अंतरावर डीमार्ट आहे बाईकने गेलं तर, आणि पायी चालत गेलं तर पंधरा मिनिटाचा रस्ता, असं एवढं लांब असं डीमार्ट झालेलं आहे. तर पुढच्या जो किराणा मी भरणार आहे तो डीमार्ट शॉपिंग असणार आहे. तर ह्या वेळेसचा जो किराणा मी भरलेला आहे आजचा, आणि प्रॉपर किराणा नाहीये, ज्या आपल्याला महिन्याच्या खरेदीमध्ये ज्या काही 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 गोष्टी लागतात, ज्या आपण मुलांना स्नॅक्स वगैरे प्रिपेअर करून देतो, त्या गोष्टी मी घेतलेल्या आहे. आणि तनिष अनुष्का माझ्यासोबत होती, तर त्यामुळे त्यांच्या आवडीचं त्यांना काय काय पाहिजे ते त्यांनी घेतलेले. बाकी माझा किराणा असा काही नव्हता. तर म्हटलं चला आपण ही रिलायन्स मॉलची आपली शॉपिंग जी ती जी लास्ट टाइम मी आता तिथे केलेली आहे ती तुमच्यासोबत शेअर करावी. तर सगळ्यात पहिले शॉपिंग जी ती माझी मी दाखवते ती म्हणजे ही बेलाचं फूड घेतलेलं आहे.
तिचं फूड देते एक महिन्यापासून नव्हतं, तर तिचा खूप आरडाओरडा चालू होता आणि ती वीक पण होत चालली होती. फूड जसं मांजरीला लागतंच ना, त्यामुळे मग आता ह्या वेळेला मॉलमध्ये अवेलेबल होतं, तर मी तिचं दोन किलो हे फूड घेतलेलं आहे. तर हे फूड तिला लागतं आणि हे चारशे रुपयाचं पॅकेट आहे. तर हे दोन किलोचं चारशे रुपयाचं पॅकेट घेतलेलं आहे. हे मी आता बरणीमध्ये टाकून घेते आणि एकदा तिला थोडंसं देऊन टाकते, म्हणजे ती शांत होईल, कारण की तिला आवाज आलेला आहे. तर तुम्हाला पण दाखवते ती कसं करते फूड खाताना. तर चला तुम्हालाही दाखवते आणि त्यानंतर आपण बघूया की मी डीमार्टमधनं काय काय सॉरी रिलायन्स मॉलमधनं काय काय शॉपिंग करून आणलेली इथे. आणि आमच्या इथलं जे डीमार्ट होतं आहे ना, त्याची एक छोटीशी झलक मी तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे दाखवणारच आहे, ती तीही तुम्ही बघा. त्यानंतर मी गेले होते एका बॅक आपण त्या बॅकरीत गेलो होतो, त्या बॅकरीचं नाव काय?
लॅव्हेंडर.
हां, लव्हेंडर बॅकरीमध्ये गेलो होतो. तर तिथले चॉकोलावा केक आणि ब्राउनी खूप फेमस आहे. तर आम्ही ती तनिष, अनुष्का आणि मी आम्ही चॉकलेट लवर आहोत. त्याचबरोबर मी चॉकलेट लवर नाही आहे, पण मला केक ब्राउनी ह्या आवडत्या, पण कमी गोड. ह्या खूप गोड होत्या, ह्या खूप गोड होत्या.
हां, कॅरमल होतं ते.
हां, सो मी ती ट्राय केली. मला पण त्यापेक्षा घरची जी आहे तीच बेटर वाटते. आपली घरची वॉलनट वगैरे घालून आपण करतो ना, कमी गोड पण असते आणि छानही होते. तर ती ब्राउनी आम्ही खाल्लेली तिथे आणि तिथूनच काही शॉपिंग पण करून आणली. ती त्या क्लिपमध्येही दाखवलेली आहे. आता घरी आल्यानंतरही काय काय आणलेले ते तुम्हाला दाखवते. आणि चला पटकन आता आपण बेलाचं फूड देऊया बेलाला. चला तर मग. बेला काय अय्यो पॅकेट मध्ये घुसली. बेलू काय अगं थांब, अगं थांब. बेला काय बेलू थांब, तुला देते देते प्लेटमध्ये देते, चल प्लेटमध्ये देते, नंतर क्लीन कराल मी प्लेट. दे दे ना तुला प्लेटमध्ये देते ना. आमची बेला ना खूप लांब लांब पळती, त्यामुळे तिला आम्ही बांधून ठेवतोय. ही प्लेट बिस्किट खराब झालेलं आहे. चलो ओके घे. डखळेल. मैत्रिणींनो, तुम्ही बघितलं की मी बेलाला फूड दिलं आणि तिला प्लेट क्लीन करायला सुद्धा तिने वेळ दिला नाही. आणि काय होतंय ना, तिला बांधून का ठेवलेलं आहे तेही मी सांगते.
ती ना इकडे आमच्या घरापुढून जो मेन रोड जातो ना, डायरेक्टली त्या मेन रोडवर जातीये आणि रोडच्या एकदम मधोमध बसती. तिला असं वाटतं घर घरच आहे आपलं हे आणि घरातलेच सगळे मेंबर आहे, कुणाच्याही पटकन जवळ जाती आणि सगळ्यांना ह्या एरियामध्ये तिचे तिचं नाव माहिती झालं ना तर बेला बेला कुणी असं बेला म्हटलं की लगेच ती त्यामागे त्यांच्या मागे पळती. तर त्यामुळे तिला बांधून ठेवलेलं आहे. आणि दोरी यूज करण्याचं कारण म्हणजे तिचेवाले आम्ही बेल्ट वगैरे सगळं आणलं, पण तिला ते बेल्टचे ते अजिबात आवडत नाही. मी तुम्हाला बेल्ट दाखवते तिचे. मी जवळजवळ तीन प्रकारचे बेल्ट मागवलेले, दीडशे दीडशे रुपयाचे तिचे बेल्ट आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा मैत्रिणींनो, इथे तीन बेल्ट घेतलेले, पण ही मॅडम काय आम्हाला बेल्ट बांधून नाही देते. ते तुम्हाला दिसेल तीन प्रकारचे बेल्ट आहे, दीड दीडशे रुपयाचे सगळे बेल्ट आहे, पण ही काय बेल्ट बांधून देत नाही आम्हाला.
तर मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ते बेल्ट ती अजिबात म्हणजे ती तिला तिथे राहूनच देत नाहीये आणि कुठल्या ना कुठल्या प्रकारे ती ती त्यातनं तिला सोडवतीये आणि ती पळून जाते. तर नाहगनच एखाद्या कुत्र्याने पकडण्यापेक्षा किंवा मग आमच्या इथे बॅक साईडला आणि फ्रंट साईडला सुद्धा, म्हणजे आता मी जिथे राहते ना तिथे थोडंसं आम्ही आमच्या शेतात घर बांधलेलं आहे, तर थोडासा बाजूला येतो परिसर, मळा म्हणतो ना आपण वस्तीची हद्द तसं येतं. तर त्यामुळे हिरवळ जास्त राहते, गारवा जास्त राहतो, पाण्याचा भाग आहे ना, तर त्यामुळे इथे बिबटे फिरतायत, तीन चार बिबटे आहेत. तर असं नॉर्मली आपण रात्री उठून पटकन बाहेर सुद्धा जाऊ शकत नाही, इतकी भीती झालेली आहे. किचनच्या एक्झॅक्ट खिडकीच्या मागे एक दोन तीन वेळा बिबटं बघितलं गेलं, खूपशा लोकांना बिबटे इथे दिसत आहे, त्यामुळे सुद्धा मी तिला बांधून ठेवलेले आहे. मुलांना सुद्धा बऱ्यापैकी आता आम्ही बाहेर जाऊन नाही देते, कारण की बिबटे जे ते दिवसा सुद्धा त्यांचा वावर वाढलेला आहे. त्यामुळे मग एक आपली सेफ्टी सेफ साईड मुलांनाही बाहेर जाऊन नाही देते आणि हिलाही बांधून ठेवलेलं राहतं. तर बांधून ठेवलेलं राहतं ना, ती काय करते, काही खायला दिलं ना त्याच्यात माती ओढती आणि ती माती सगळी ओढून देते. त्यामुळे प्लेट थोडीशी खराब दिसली असेल, नाही तर तिची प्लेटची क्लिनिंग जी ती नेहमी होत असते आणि तिची आंघोळ वगैरे आठ दहा दिवसातून एकदा तिला घालत राहते, तर ते तिचे हायजीन वगैरे पूर्ण पाळल्या जाते. आता तिला फूड खाऊ घातलं, त्यानंतर सगळा किराणा सामान जे ती इथे काढून ठेवलेले. आता ते एक एक करून तुम्हाला आहे ना फ्रंट कॅमेऱ्याने मी दाखवते, म्हणजे व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही.
तर मैत्रिणींनो, मध्येच इथे ही छोटीशी क्लिप जोडलेली आहे. तर मी तुम्हाला या अगोदरच्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे रविवारी जे ते मी रिलायन्स मॉलला गेलेले होते शॉपिंगसाठी. तर शॉपिंग मी काय काय करून आणली ते आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर आमच्या घरापासून ना रिलायन्स मॉल जे आहे ना ते जवळजवळ दहा मिनटाच्या अंतरावर आहे गाडीने गेलं तर, फोर व्हीलर किंवा टू व्हीलरनी म्हणा, आणि पायी चालत गेलं तर अर्धा पाऊण तास लागतो. आणि आता जे ते डीमार्ट मी तुम्हाला आता दाखवते पुढे दाखवलं आहे, तर ते जे ते त्याच्या थोडंसं अजून मागे म्हणजे आमच्या घरापासून जर पायी चालत गेलं तर वीस मिनटाच्या अंतरावर आहे आणि बाईकने गेलं तर पाच मिनटाच्या अंतरावर, म्हणजे दोन एक किलोमीटरचं अंतर जे ते कमी झालेलं आहे. आणि प्रॉपर शिर्डीमध्ये शिर्डीच्या पुढे जायला लागायचं आम्हाला रिलायन्स मॉलमध्ये. आणि हे डीमार्ट जे आहे ते प्रॉपर
शिर्डीच्या मागे झालेलं आहे, म्हणजे एकदम मध्ये पण नाही आणि मा पुढे पण नाही, मागे झालेलं आहे. तर आता ते जास्त सोयीचं झालेलं आहे. आणि बऱ्यापैकी सगळ्या ताईंना माहिती असेल की डी मार्टमध्ये जे ती शॉपिंग खूप करणं म्हणजे रिजनेबल प्राईजमध्ये वस्तू असतात आणि आपल्याला खूप सार खूपशा ज्या नवीन नवीन गोष्टीही दिसतात, छान छान वस्तू असतात, स्वस्तही असतात आणि बऱ्यापैकी छान छान असे व्हेजिटेबल्ससुद्धा आपल्याला तिथे मिळतात. तर मला खूप म्हणजे माझी मनापासून इच्छा होती की मला म्हणजे इथे आमच्या ज जवळची जवळची श्री जवळची जवळचे इथे मला डीमार्ट पाहिजे होतं, तर नव्हतं, तर मी खूप म्हणजे अशी नाराज व्हायची. तर आता छान असं डीमार्टसुद्धा झालेलं आहे, खूपच मोठं असं डीमार्ट झालेलं आहे. आणि आता इथून पुढे जे म्हणजे आता पुढची जी शॉपिंग असणार आहे ना आपली, ती मस्त अशी डीमार्ट शॉपिंगच असणार आहे. तर आपले व्लॉग जे ते नक्की बघत जा. व्लॉग बघायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की अशाच प्रकारे छान छान नवीन नवीन अशा इंटरेस्टिंग अशा गोष्टी मी घेऊन येत असते आपल्या व्लॉग व्हिडिओमध्ये आणि छान छान रेसिपीज दाखवत असते. त्याचबरोबर मी ज्या ज्या कुठल्या माझ्या लाईफस्टाईलमध्ये काय काय मी अनुभवते, मी ला माझी लाईफस्टाईल कशी आहे काय आहे ते आपल्या ब्लॉगमधून मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आता मी मला बघा एकदम थोड्याशाच वस्तू घ्यायच्या होत्या, पण अनुष्का माझ्यासोबत आलेली होती आणि मी फक्त तिला म्हटलं अनुष्का तुला काय घ्यायचं असेल ना तू घेऊ शकते. तर तिने मला दोनदा विचारलं, मम्मी मी काही पण घेतलं तर चालेल का? मी म्हटलं हो तू काही पण घे चालेल. तर तिने ना पूर्ण ही जी ट्रॉली आहे ना ती पूर्ण भरून टाकली, रामेन वगैरे त्यांना काय काय खायला लागतं ना ते तिने सगळं घेतलं. आणि मीही म्हटलं जाऊन देत, मुलांना पाहिजे ते घेऊन देत म्हटलं. तर एक जी रामेन असते ना ती पासष्ट किंवा पंचेचाळीस रुपयाला असते. तिचे कशी ग्रेव्ही आहे, टेस्ट कशी आहे, काय आहे त्याच्यावर डिपेंड करतं. तर तिने पंचेचाळीस रुपयावाली एक रामेन अशा दहा रामेनचे पॅकेट घेतले. त्यानंतर बरेचसे चिप्सचे पॅकेट घेतले. तर मी तिला काही बोलले नाही, म्हटलं जाऊन देत, पहिल्यांदा आली म्हणजे कधी एवढी म्हणजे ती आता एवढ्यात ना सारखी अभ्यासात राहते ना तर खूप बोर होती, त्यामुळे आम्ही तिला बाहेर काढलेलं होतं. त्यानंतर आता इथे पुढे मी तुम्हाला दाखवते की मी पायनॅपल जे आणलेले होते ना, तर हे बघा एवढे मोठे मोठे पायनॅपल जे येते, टरबूज जे येते वीस वीस रुपयाला येते होते आणि खूप रिजनेबल प्राईजमध्ये आपल्याला रिलायन्स मॉलमध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी मिळतात. तर हेच मी ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर आता आपण पुढचा व्लॉग जो आहे तो कंटिन्यू करूया, काय काय शॉपिंग केली ते.
हे बघा मैत्रिणींनो, हे सगळं सामान जे ते मी रिलायन्स मॉलमधनं आणलेलं आहे. आता उन्हाळ्या पर्पजवर मी हे कोकोनट वॉटर आणलेलं आहे. आता असं बॉटलमध्ये मिळतं आणि खूप कन्व्हिनियंट होतं हे. फक्त आपल्याला हे घेतल्यानंतर जे ते दोन ते तीन दिवसानं दिवसाच्या आत एक बॉटल फोडल्यानंतर जी ती फिनिश करायची असते. तर त्यामुळे मी ह्या दोन बॉटल आणलेले आहे आणि हे सगळं सामान आणलेलं आहे. माझ्यासोबत किराणा शॉपिंग करताना जे ते म्हणजे मला किराणा शॉपिंग काही करायचीच नव्हती. मी लोकल मार्केटमधनं म्हणजे जे किराणा दुकान असतं ना त्यातनं बरीचशी शॉपिंग केलेली होती, म्हणजे किराण्याची जी बल्कमध्ये आपल्याला लागतं. फक्त ह्या काही गोष्टी राहिलेल्या होत्या, तर ह्या मी आणायला गेले होते. तर मॅडम सोबत होत्या, तर यांनी एवढं सगळं स्नॅक्सचे प्रकार आणले आणि सगळे वेगवेगळे आहेत. सो बघण्यासारखेही आहे आणि ट्राय करणार आहोत आम्ही. म्हणजे मुलं नेहमीच ट्राय करता, घरात असतं ह्या गोष्टी, पण महिन्यातून एकदा येतात, त्यामुळे म्हटलं चला हेही दाखवूया. त्यानंतर हे बघा हे सगळं हे सामान आणलेले, सगळं स्नॅक्सचेच आयटम आहे. आणि हे डेअरी प्रोडक्ट आहे. त्यानंतर व्हेजिटेबल्स आणलेले दोन तीन, नाही एक व्हेजिटेबल आहे आणि दोन फ्रूट्स आहे आणि फ्रोझन आयटम आहे. त्याचबरोबर अंडे आणलेले आहे. तर आता आपण सुरुवात इथनंच करूया. नाही, अगोदर हे सांगते. आता मला ना चिली फ्लेक्स करायचे, तर ही अर्धा किलो मिरची मी आणलेली होती किराणा शॉपमधून. तर ही आमच्या आई दुपारी आल्या होत्या ना, तर त्यांनी ती वाळ वाळली होती छान. तर आईंनी छान अशा या देठं वगैरे काढून स्वच्छ करून दिल्या. तर ही ते चिली फ्लेक्स करण्यासाठी ठेवलेले आहे. हे मी आता उद्या करणार आहे, कारण की माझे अजून बरेचसे कामं राहिलेले आहे. त्यानंतर इथे हे डीमार्ट सॉरी रिलायन्स मॉलमधनं ना मी अंडे आणलेले होते, पॅकिंगमधनं काढून ह्या टबमध्ये ठेवलेले, जेणेकरून मला आता यूज करायला होईल. मुलांना जे ते आज संडे स्पेशल मी बिर्याणी तर बनवणारच आहे, पण त्यांना सँडविच खायचं होतं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने एक सँडविच मी बनवत असते, ते मुलांना खूप आवडतं, तर ते बनवणार आहे. त्यासाठी मग हे डेअरी प्रोडक्ट ब्रेड आणायला गेले होते, पण मग डे डेअरी प्रोडक्टसुद्धा घेतले आणि आम्ही सुद्धा ब्राउनी वगैरे ट्राय केली. तर इथे मी अर्धा डझन अंडे आणलेले. त्यानंतर बघा हे स्वीट ब्रेड आहे, पण कोकोनट फ्लेवरचे आहे. त्यानंतर ही सॉफ्टवाले क्रीम रोल आहे. एरवी आपण जे क्रीम रोल खातो ना ते कडकवाले असतात खारीसारखे, तर हे ना सॉफ्ट आहे आणि चव खूप अप्रतिम लागते. आमच्या इथे ना ह्या दोन बॅकऱ्या जे झालेल्या आहेत त्यामध्ये खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे ब्रेड वगैरे जे आपण इथून मागे फक्त अमेरिका, यू एस, यू के इकडे बघायचो, कोरिया वगैरे, पण ते आता आपल्या भारतात सुद्धा खूप छान अशा क्वालिटीमध्ये आणि छान अशा टेस्टमध्ये आपल्याला ते इथे मिळायला लागले. तर म्हणजे खूप छान वाटतं ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला आणि ट्राय करायला सुद्धा. तर आम्ही महिन्यातनं एकदा ह्या अशा गोष्टी आणतच असतो. तर आता महिना दीड महिना होऊन गेला तर आम्ही गेलेलो नव्हतो. मुलांच्या वाढदिवसाला, मुला तनू अनुच्या वाढदिवसाला गेलो होतो. त्यानंतर आज मला शॉपिंग करायचीच होती, तर मी गेले होते. तर मग हे डेअरी प्रोडक्ट घेऊन आले. त्या दिवशी मी हे काही आणलेलं नव्हतं. तर हे क्रीम रोल आणलेले सॉफ्टवाले आणि हे तीन पॅकेट आहे. आम्ही पाच जण आहे, ह्या हिशोबाने एक एक्स्ट्रा येतं. त्यानंतर ब्रेडचं हे छोटं पॅकेट आणलेले. त्यानंतर हे पायनॅपल आणलेले. आता पायनॅपल तुम्ही इथे बघू शकता, छान असे स्वच्छ करून म्हणजे जे शिलून वगैरे त्यांनी दिलेले आहे. आणि शिलून आणि म्हणजे एक किलोच्या पुढं आहे हे, टोटल तीन किलो आहे. तर म्हणजे तीन किलो आहे, एक अननस जो तो एक किलो आहे. तर हा त्यांनी छिलून वगैरे दिला, तर हा फक्त एक पीस मला वीस रुपयाला पडलेला आहे, एकवीस रुपयाला. तर हे तीन पायनॅपल मी घेतलेले फ्रूट सॅलड करायला, म्हणजे ते एक वेगळ्या प्रकारे होतो. ती रेसिपी मी तुमच्यासोबत या अगोदर शेअर केलेली आहे, उद्या पण मी बनवेल तर त्यासोबत त्यावेळेला तुमच्यासोबत शेअर करेल. त्यानंतर ब्लूबेरी, तर रिलायन्स मॉलमध्ये ना पहिल्यांदाच ब्लूबेरी आलेली होती, तर खूप दिवसाची इच्छा होती ट्राय करायची होती. ब्लूबेरी ब्लूबेरी योगर्ट मला मी जे ते रेडीमेड खात असते, मला घरीही बनवता येतं, तर ते मी बनवणार आहे, तेही उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. तर त्यासाठी ह्या ब्लूबेरी आणलेल्या आहे.
बिर्याणी बनवायची आता, तर मशरूमचं एकच पॅकेट राहिलं होतं, जसं होतं ते उचललं, तर लास्ट पॅकेट होतं हे. तर बिर्याणीसाठी मशरूम आणलेले, त्यानंतर फ्रोझन कॉर्न आणलेले आहे. बिर्याणीमध्येच कॉर्न टाकून मिस्टरांना खूप आवडतं, तर त्यासाठी जे ते पाव किलोचं कॉर्नचं पॅकेट आणलेले आहे. चीज आणलेले, श्रेडेड चीज आहे आणि मोझरेला चीज आहे, तर याचे तीन पॅकेट आणलेले आहे. हे एक चीज आणलेले, स्लाइस चीज. त्यानंतर कोकोनट आणलेलं आहे, इडली चटणी बनवण्या बन इडलीची चटणी जी बनवतो ना आपण, त्यासाठी कोकोनट लागत होता, ते आणलेलं आहे. त्यानंतर हा काळा गुळ आहे, म्हणजे थोडासा काळपट कलर येतो, तर ह्या गुळापासून ना बनवलेला शिरा शौर्यला खूप आवडतो, त्याकरता हे दीड किलो हा गुळ आणलेला आहे. वारंवार जाणं होत नाही आता, आत्ता गेले म्हणजे आता दोन महिन्यांनीच माझं त्या मार्टमध्ये जाणं होईल, त्यामुळे मग मी हा गुळ जो आहे तो दीड किलो आणून घेतला. एवढ्या सगळ्या शॉपिंगवर मला हा आटा फ्री मिळालेला आहे. त्यानंतर आता एवढ्याच येते आम्ही पाणीपुरीसुद्धा शॉपमधनं खात नाही, शॉपमध्ये जाऊन, तर घरीच बनवते मी, खूप छान बनवली जाते. त्यासाठी पाणीपुरीचं लाल पाणी आणि हिरवं पाणी त्याचे दोन पॅकेट आणलेले आणि भाजलेले शेंगदाणे आणलेले. जसे की आता शिवरात्री आली तर शिवरात्रीसाठी मला हे हे खारे शेंगदाणे लागणार होते, तर त्यामुळे खारे शेंगदाणे आणलेले आणि हे लिक्विड सोप आणलेले. आता उन्हाळा सुरू झाला तर शक्यतो जे ते साबणापेक्षा ना लिक्विड सोप जे ते आपल्या स्किनला, बॉडी स्किनला जे ते जास्त हार्श नाही राहत, त्याकरता मी उन्हाळ्यामध्ये जे ते सोपपेक्षा निव्हियाचे लिक्विड सोप जे ते यूज करत राहते. त्यानंतर हे गव्हाच्या पिठापासून बनवलेला पास्ता आहे. हा पास्ता आपल्याला व्हाईट सॉस पास्तामध्ये आपण बनवू शकतो आणि यापासूनच पास्ता पिझ्झासुद्धा बनवू शकतो. ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यानंतर दोन फ्लेवरमध्ये इथे मी रामेन आणलेले आहे, म्हणजे अनुष्काने घेतलेले आहे. मुलांना रामेन खूप आवडते. आता मॅगीचं फॅट जे ते ह्या सध्याच्या मुलांचं गेलेलं आहे, तर आता मॅगी कोणी खात नाही, सगळ्यांना रामेन आवडतं. तर रामेन आणलेले सहा पॅकेट आणि हे एक रामेनचं पॅकेट जे ते आपल्याला पस्तीस रुपयाला पडतं. त्याचबरोबर हे चार पॅकेट आणलेले आणि उपवासाचा चिवडा एक पॅकेट आणि हा हे बिकानेरी भुजिया जे ते मला पोह्यांवर टाकायला लागतो तर ते आणलेले. त्यानंतर पुन्हा उपवासाचं हे बनाना चिप्स आणलेले, मुलांचं स्नॅक्स आणलेलं आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, हे टर्टल चिप्सचे दोन पॅकेट आणलेले आहे. हे पण खूप महाग पडतात पण खायला खूप छान असतं आणि मुलांना आवडत्या ह्या चिप्सपेक्षा, लेसच्या चिप्सपेक्षा. आणि लेसचंही हे एक पॅकेट आणलेले, हे स्ट्रॉंग तिखा एकदम तिखट असतं ते आणलेले. त्यानंतर उपवासाचे बनाना चिप्स, त्यानंतर ही बिकानेरी भुजियाचे दोन पॅकेट महिनाभर जाईल या हिशोबाने पोहे किंवा उपमावर टाकायला लागतात. त्यानंतर येलो कलरचे बनाना चिप्स, पटॅटो चिप्स, पुन्हा ह्या चिप्सचे दोन पॅकेट आहे आणि हा उपवासाचा चिवडा, हे सगळं आणलेलं आहे. आणि एक दोन तीन दिवसाच्या व्लॉगमध्ये मी दोन तीन दिवसाच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं दोन तीन दोन तीन दिवसापूर्वीच्या की मी किराणा शॉपिंग केलेली आहे, तर ती मी ते सगळी शॉपिंग जी ती करून आणि ते डब्यांमध्ये फिल पण केलेली आहे. तर सगळं ते जे आपण किराणा दुकानातून आणतो ते सगळं बल्कमधलं सामान इथे ठेवलेलं आहे. चना डाळचं पीठ संपलेलं आहे उथे आणि तिथे उदे तिथे वरती जे ते चना डाळ ठेवलेली आहे ती सुकवायची आणि आपली घरची जी गिरणी त्यामध्ये दळून घ्यायचं आणि चण्याचं पीठ सुद्धा तयार होतं. आपल्या त्याच्यामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ रुपये वाचतं आपण अशा प्रकारे केलं तर. तर त्यामुळे मी या पद्धतीने करत असते. कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आपल्याला वाटेल ह्या वस्तूमध्ये ही गोष्ट केल्याने आपले काही पैसे वाचतायत तर ते वाचवण्याचा मी प्रयत्न करत असते. आणि बाकी मुलांना ज्या गोष्टी लागतात त्यांच्या हौस पुरवणं, त्यांचं खाणं पिणं करणं हे आपलं कर्तव्य आहे, तर हेही आम्ही करत असतो. तर हा बराचसा आजचा त्याच्या मुलांचाच आवडीचा खाऊ आहे. माझं फक्त म्हणाल तर ह्या ब्लूबेरी मी घेतलेल्या आहे, पायनॅपल मी घेतलेला आहे, मशरूम मी घेतलेले आहे, बाकी सगळं मुलांच्या पद्धतीने. आणि हो, कोकोनट वॉटर घेतलेलं आहे मी, हे दाखवलंच नाही. ह्या दोन बॉटल घेतलेल्या आहे कोकोनट वॉटरच्या. शिवरात्रीला उपवास असतो आपल्याला सगळ्यांना घरात, त्यामुळे मग हे कोकोनट वॉटर घेतले. आणि एक ही समोसा चटणी घेतलेली. हेही स्टोअर बोट आहे ना, सात आठ महिने सुद्धा टिकते, तर त्यामुळे मग मी ही स्टोअर बोट घेतलेली आहे, जेणेकरून सात आठ महिने टेन्शन नाही राहत. तर हे सगळं सामान आहे. आता आपण डायरेक्टली उद्या सकाळी भेटूया. एक मस्त अशी याची पायनॅपल सॅलेडची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आणि एक जे ते ब्लूबेरी योगर्ट कसं बनवता ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला सकाळी भेटूया. आता
आता आपण आलेलो आहोत व्हिडिओच्या एंडवरती आणि मी जी दोन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार होते ना त्या रेसिपीज मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, कारण की व्हिडिओ खूप मोठा होत आहे. त्यामुळे आता मी ह्या दोन रेसिपीज आहेत त्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला इथपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक देऊन मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.